नमस्कार सर्वांना पुन्हा एकदा. बरेच दिवस व्हिडिओ पडला नाही. आता व्हिडिओ टाकतो, परंतु काय होतं माहिती आहे का, मी एक म्हणजे जे विचार मी जे तुमच्यासाठी, तुम्ही जे माझे व्हिडिओ ऐकताय पाहताय, आपण आपल्या मनातले विचार मांडण्याचा मी मी प्रयत्न करतो आहे, ते तुम्ही ॲक्सेप्ट करा किंवा करू नका, तो तुमचा प्रश्न आला, तो विषय वेगळा आहे तो तुमचा. प्रत्येकाला स्वातंत्र्य घ्या, नाहीतर घेऊ नका. तर विषय असा आहे का नेमका अवकाळी पाऊस भरपूर नुकसानी होतात, झाल्यात भरपूर, पाऊस येतो जातो, परंतु एक तुम्ही बारकाईने लक्ष दिलं आहे का, निसर्ग, आपण निसर्गाची चॅलेंज करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याच्याशी चॅलेंज करू नका निसर्गाशी. निसर्ग म्हणजे एक प्रवाह आहे, त्या प्रवाहाबरोबर वाहत चाला. विरोध केला तर शंभर टक्के तो चुकीचा आहे, विरोध करायचा नाही, त्याच्यावर वाहत चाला. आता अवकाळी पावसाचं एक महत्त्व तुम्हाला सांगतो. त्याला अवकाळी का म्हणतात? तो अचानक येतो, नुकसानी करून जातो, बरोबर? म्हणजे याचा अर्थ असा आहे, तुम्हाला सांगतो मी, सगळ्यात महत्त्वाचं, निसर्ग तुम्हाला सावध करतोय. ज्यावेळेस पहिला अवकाळी पाऊस येतो ना, त्यावेळेस तो त्याचं अस्तित्व दाखवतोय, कमी येणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमची उपाययोजना करा. स्वतःला निसर्ग, एक पहिली गोष्ट लक्षात ठेवा, चुकतंय आपलंच. दोन महिने असतात आपल्याकडं, उन्हाळा आणि पानकाळा. त्यावरती आपण काय करतो माहिती आहे का, निसर्ग पूर्ण विसरून जातो. पावसाळ्याचं आपण नियोजन, तुम्हाला वारंवार मी सांगतो, नियोजन खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळं आपल्याला तोटा होतो. त्या नियोजन जर व्यवस्थित नसलं ना, आपल्याला शंभर टक्के म्हणून निसर्ग पाऊस होतो ना, तो तुम्हाला सावध करतोय, आता मी येतोय, माझ्या रस्त्यातले अडथळे तुम्ही दूर करत चला. पाण्याचा प्रवाहाचं आउटलेट व्यवस्थित करा. वरतून किती वेगात पडतोय सांगता येत नाही, अचानक येतो तो अवकाळी पाऊस, अचानक येतो, थोडा थोडा येत नाही. अचानक आल्यानंतर तुम्ही तुमचे छपर किंवा काय असेल ते तुम्ही सावध राहा, तुम्ही तुमची दक्षता बाळगा, तुम्ही तुमचं जे असेल तु जे तुमचे त्रुटी असतील त्या तुमच्या कामातल्या त्या दुरुस्त करा. निसर्ग पहा तुम्हाला संधी देतोय, आपण ती संधी नाकारतोय. तुमच्या गोष्ट लक्षात आली असेल कदाचित. निसर्ग त्याच्यावर स्वतः कुठलं ओढून घेत नाही, तो तुम्हाला संधी देतो, तुम्हाला सावध करतो. आपण बेसावध असतो म्हणून आपल्या नुकसानी होतात पावसामुळे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, निसर्गाचा पहिल्यापासून आदर करा. निसर्ग आहे तर तुम्ही आहात, नाहीतर काय नाही. त्याच्यापासून शिकण्याजोगतं असतं आपल्याला बरंचसं काय, आणि तो सांगून जातो तुम्हाला, परंतु आपण ॲक्सेप्ट करत नाही, आपण घेत नाही ते. आपण घेण्याचं ते आपली काय झालं प्रवृत्तीच बदलून टाकली आपण निसर्गाला. सगळ्यात महत्त्वाचं इथून पुढच्या परिस्थितीमध्ये ना तुम्हाला खूप काही अशा अडचणी येऊ शकतात आणि त्याच्यातून आपण सावरण्यास हा निसर्ग आपल्याला मदत करत असतो, तो आपल्याला सावध करत असतो. तुम्ही सावध राहा, तुम्ही सजग राहा आणि ह्या गोष्टीत तुम्ही ॲक्टिव्ह राहा. ज्यावेळेस या नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती आपत्ती व्यवस्थापन आपल्याला बरेचसे सब्जेक्ट आता येतातच, आपण त्याच्यातलं काय स्वीकार काय केलं आहे? काहीच नाही केलं आपण, काहीच नाही केलं. तुम्ही स्वतःच्या तुमच्या मनाला विचारा, आपत्ती व्यवस्थापनामधल्या कुठल्या गोष्टी आपण स्वीकारल्यात, आपण कुठल्या गोष्टीला सामोरे जाऊ शकतो आणि काय करू शकतो, आपली बुद्धी कुठपर्यंत चालते, हा तुम्ही विचार करा. पावसाळा लागलेला आहे, सुरू होणार आहे, अवकाळी पाऊस अजून त्याचे दिवस गेले नाहीत, येऊ शकतात. म्हणून सावध राहा. जे निसर्गावरती आपण अतिक्रमण केलं आहे ते शंभर टक्के आठवा. किंबहुना बारीक थोडं बारीक उदाहरण घ्या, जर कमीत कमी समजा एक फूट ज्या ठिकाणी पाण्यात आउटलेट असते, आपण ते एक फुटाच्या ऐवजी अर्धाच फूट ठेवलं आहे, पाण्याचा प्रवाह जाईल कसा? म्हणजे झालंच ना आप आपलं किरकोळ गोष्टी येतो, आपण ते लक्षातच घेत नाहीत. म्हणून पाऊस कधी होईल सांगता येत नाही, अवकाळी पाऊस कधी पडेल सांगता येत नाही. त्यामुळं आपण आपली दक्षता घ्या व्यवस्थित, आपलं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. निसर्ग तुम्हाला सावध करतोय, तुम्ही सावध राहा. अचानक आज झाला काल झाला म्हणून शांत राहू नका. ठीक आहे, जाईल पाऊस येईल, परंतु पुढचा पाऊस तो तुम्हाला आधी सूचना करतोय पाऊस का मी येतोय, म्हणून सावध राहा. आता ही गोष्ट तुमच्या बुद्धीला पटली तर घ्या, नाहीतर इकडून ऐका इकडून सोडून द्या. मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्यायचं. धन्यवाद सगळ्यांना. आजचा दिवस आनंदी जाऊ. मला जातोयच, कारण तुम्ही माझा व्हिडिओ पाहतात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांना.